Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पत्रकार अभिजित कुलकर्णी सह जिल्हा परिषद तलाठी कार्यालयावर भोंगळा कारभार. सोलापूर, दिनांक 26 नोव्हेंबर 2021. माधुरी कांबळे, भोजराज मिरगाळे, नागमणी जकना यांनी तलाठी कार्यालयात गेले असता निराधार श्रावणबाळ योजनेसाठी 21,000चा उत्पन्न दाखल अनिवार्य आहे, तरी नागरिक उत्पन्न दाखला काढण्यासाठी अनेक दिवस तलाठी कार्यालयात फेऱ्या मारत आहेत. आज तलाठी कार्यालयात गेले असता ऑफिस पूर्णपणे उघडे ठेवून कोणताही कर्मचारी अथवा शिपाई तेथे उपलब्ध नाही. पंखा, लाईट, रेकॉर्ड रूम, तिथे सध्या कार्यरत असलेले कर्मचारी यांच्या बेजबाबदार वागण्यामुळे शासन व नागरिकांचे फार मोठे नुकसान होत आहे. यातून सर्वसामान्यांना प्रश्न उभे होत आहेत. तरी सर्व प्रकार घडत असताना तिथे कार्यालयीन संदर्भात एक व्यक्ती आली व थेट ऑफिसमध्ये गेला. नागरिकांनी त्याला प्रश्न विचारले, कुठे आहेत साहेब, तुम्ही एवढा वेळ कुठे होता? ती व्यक्ती तिथून काही कागदपत्रे घेऊन पळ काढला. हा व्यक्ती कोण आहे? एजंट आहे, कर्मचारी आहे, असा प्रश्न नागरिकांना पडला.
नागमणी किसन जक्कन, मी कार्यकर्ता आहे, गरिबाचं कामं करते. आता 4 दिवस झाले गायकवाड साहेब तलाटे म्हणून आहेत म्हणून समजले. जिल्हा परिषदमध्ये दाखले देईनच आता. मग इथं आहे म्हणले तर गुरुभेटच्या समोर जावा म्हणले तर 4 दिवस झाले हे म्हातारी म्हातारा रिक्षाने येता जाता 100 रुपये. आता रोज म्हणले तर 4 दिवस 400 रुपये गाठले, तर आत्ता 1:30-2 वाजत आले, अजूनही त्यांचा पत्ताच नाही. फोन तर उचलत नाही, फोन तर सांगत नाही. इथं आतमध्ये विचारले तर नाही आम्हाला काय माहीत आहे, कुठे गेलं काय की यांनी म्हणतात अधिकार. मग तिथं अधिकार कोण आहे कोणाला माहीत आहे? आमच्यासारखं कार्यकर्ता लोकांनाच माहीत नाही, या अनाडी लोकांना काय कळतं, त्याला काय माहीत असतं? जिल्हा परिषद गेले तर तिकडं जा म्हणते, तिकडे गेले म्हणजे इकडं जा म्हणते, तर 10 वेळेला फिरवतात सकाळीपासून. हा त्यांचं पाय दुखतात, त्यांनी म्हातारे झाले आहेत, वयस्कर झाले आहेत, त्यांचं काय बी जाणून लोकांना नाही बघा. नुसतं तलाटे लोक नुसतं फिरायला बसतात. मिटिंगला गेले, तिकडे गेले, इकडे गेले. मिटिंगला किती 4-4 तास लागते का? परवा बी 2 तास 2 वाजेपर्यंत बसून बसून गेला तर आलेच नाही. परत रिक्षा करून घरी गेला. काल बी आलो, काल बी नव्हतं, येऊन गेलं म्हणून आम्हाला माहीतच नाही. मग नियम आहे 11चं, 11 ते 1:30-2 वाजेपर्यंत लोक येणार आहे. हे कार्यकर्ता लोकांना कळतं 1:30-2 वाजेपर्यंत तलाटे लोक राहील, मग राहतच नाही ना, ते टेबलवर ठिकाणच नाही त्यांचं इथं. मग असं म्हणणं आहे बघा, गरिबाचं काम होत नाही. आम्ही सगळेजण मिळून कलेक्टरला जाऊन भेटावं म्हणाले, का उपयोग नाही. तिथं जरा रोज एक तलाटे नमुने आले, रोज एक तलाटे नमुने आले, मग यांना तलाटे कोण आहे माहीतच नाही ना यांना.
हो.
इथं अधिकार कोण आहे यांना माहीतच नाही. येऊन विचारते तलाटे कोण आहे, नाही हो आज जावा, आज गेले तर कोण नाही म्हणतात, बाहेर येऊन बसतात.
असं असं किती दिवस झाला असा प्रकार चालू आहे सध्या?
आता आता बघा, आम्ही तर आता 5-6 दिवस झाले याला, एकदा बी भेटलेच नाही त्यांनी.
एकदाही भेटलेच नाही.
भेटले नाही आता.
चालू चालू आठवड्यात एक दिवस पण नाही काय?
भेटलेच नाही त्यांनी. येऊन येऊन चालले म्हणून मी 4 दिवस त्यांचं मागं आहे, मला बी भेटलेच नाही त्यांनी.
त्यांनी पदर खर्च करून.
हा, पदरचा खर्च करून आम्ही पैसे घालून आम्ही येत आहोत गरीबाचं. यांच्याकडे पैसे बी राहत नाही त्यांच्याकडं. गेल्या वर्षी दाखला काढलेलं होतं, ते चालत नाही म्हणला. आता नवीन काढा. मग नवीन काढले तर तिथं पत्ताच नाही ना.
हम्म.
हां, मग तिकडे तलाट्याकडे गेले, त्याने म्हणलं आमचा संबंध नाही, कलेक्टर नियम दिला आम्हाला, तुम्ही इथं जाऊन गायकवाड साहेबाला भेटा. ते गायकवाड कोण आहे तोंड बी बघितले नाही लोक.
अच्छा.
असं नियम आहे बघा. विनंती करून सांगते, आम्ही सगळ्यांनी मिळून कलेक्टरला निवेदन पण दिलं.
तलाट्याचं नाव काय? त्या तलाट्याचं नाव काय?
पूर्ण नाव.
पूर्ण नाव माहीत नाही, गायकवाड गायकवाड म्हणलं तर एवढंच.
कुठल्या एरियाचा तलाठी आहे तिने?
येळमाडी मजलेवाडी तिकडे तलाट आहे म्हण बघा.
तिकडच्या एरियाचा.
हां.
ठीक आहे, ठीक आहे. नेमकं काय प्रश्न आहे तिकडच्या लोकांचा त्या तलाट्याच्या विरुद्ध?
हे निराधारचं उत्पन्न दाखला पाहिजे, 21,000चं पाहिजे.
निराधार.
भोसलेचं नाही.
बघा, आता सध्या आपण तलाठी कार्यालयामध्ये उपस्थित आहे, तर नागरिकांचा तीव्र नाराज व्यक्त होत आहे की तलाठी कार्यालयामध्ये कोणताच अधिकारी उपस्थित नाही.
आणि साधा शिपाई सुद्धा.
शासनाचा सगळं साधा शिपाई सुद्धा उपस्थित नाही. शासनाचा रेकॉर्ड रूममध्ये लाईट फॅन सध्या चालू दिसत आहे आपल्याला, पण इथं सध्या त्या लाईट फॅनचं सुद्धा कोणी सुख घेण्यासाठी, दखल घेण्यासाठी इथं कोण नाही आहे.
आणि दखल घेत आणि रेकॉर्ड गहाळ देणार ह्याचा जबाबदार कोण?
हां, सध्या इथं नागरिकांच्या मनातनं तीव्र निषेध व्यक्त करते की रेकॉर्ड रूममध्ये उलटापलट झाला तर त्याची जिम्मेदारी कोण कोण, हे सर्वसामान्याचा प्रश्न सध्या.
जनतावर आहे.
हम्म.
मैरेवाडी.
हॅलो.
एक मिनिट बघा.
मैरेवाडी येथील पांडुरंग हिप्परकर तलाठी यांचा मोबाईल not reachable लागत आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि ओपन दरवाजा ठेवून जाते.
हा.
स्कॅनर बिनर चोरीला गेला तर ह्याचा जबाबदार कोण? हं.
जाऊ दे त्यांचं चोरीला, तुम्हाला काय करायचं?
नाही नाही नाही, सरकारचं जात आहे, मग सरकार पैसे कोणाचे ते?
हे बघा, सध्या आपण जे तलाठीचा रेकॉर्ड रूम आहे त्या ठिकाणी आहे. त्या रेकॉर्ड रूममध्ये सगळ्याचा ओपन ठेवून कोणी अधिकारी इथं उपस्थित नाही, कोणी
हे सगळं ओपन ठेवून ह्यांनी निघून गेलेले आहेत.
नंबर असणार आहे.
क्लार्क नाही, शिपाई नाही.
हे काय ह्याच्याकडे नंबर आहे.
रेकॉर्ड रूममध्ये उद्या प्रकट घाळ झाला तर कोण
त्या नंबर
हे काय समोर आहे बघा तिथं.
जिम्मेदार?
कोण आहे? नगरचा आहे
हे काय आहे? अंडे मेजर कोंडी बाके पाटील.
गायकवाड तलाठ्याचा नंबर आहे.
सगळ्यांचेच घ्या की, त्यांनी एकट्यालाच कशाला, सगळेजणच बसतीत नाही तर.
गायकवाडचा आहे. आपले कोणाकडे तक्रार आहे त्यांच्याकडे देऊ आपण सगळ्यांचं काय आहे का नाही?
म्हणजे गेम आहे तरी.
हा.
पंखा शासनाचा पैसा असं जाळला जात आहे.
शासनाला काय कमी आहे?
फॅन बिन सगळे लाईट चालू करून जातात.
आपल्याकडे लुटतात, लुटतात आपल्याकडे, त्यांच्याकडे चालतं.
स्विच ऑफ आहे.
हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.